इनो बातों से इनो ध्यानों से मुझको लेना क्या, मैं तो दीवाना राम का दीवाना, मैं तो दीवाना राम का दीवाना.
महान भगवत भक्त थोर कीर्तनकार ताजुद्दीन बाबांना कीर्तनामध्ये त्यांना मरण यावं ही कुठंतरी त्यांनी केलेली त्यांच्या आयुष्यातल्या सेवेचंच फळ आहे असं म्हणायला काय हरकत आहे. सेवेचंच फळ आहे ना. संप्रदायाची केलेली सेवा कोणत्या तरी रूपाने फलद्रूप होत असलेली आपल्याला दिसून येते. थोडासा पुढे मी घेतो.
मध्ये काल्याच्या कीर्तनामध्ये मरण येणं चांगलं आहे का वाईट आहे मंडळी? खरं सांगा, कसं आहे? कीर्तनामध्ये मरण येणं चांगलं आहे का वाईट आहे? चांगलं आहे ना.
जय जय रामकृष्ण हरी. कीर्तन सुरू असताना देवाज्ञा व्हावी अशी इच्छाच जणू ताजुद्दीन महाराजांनी काही वर्षांपूर्वी बोलून दाखवली होती. कीर्तन सुरू असतानाच त्यांना देवाज्ञा झाली आणि संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. ताजुद्दीन महाराज शेख यांना कीर्तन करताना अचानक छातीत कळ येऊन हृदयविकाराचा झटका आला. धुळे व नंदुरबार जिल्ह्याच्या वेशीवर असलेल्या साक्री तालुक्यातील जामदे गावात सोमवारी रात्री कीर्तनकार ताजुद्दीन महाराज शेख यांना कीर्तन करताना अचानकपणे छातीत कळ येऊन हृदयविकाराचा झटका आला. महाराजांनी त्यांचे सहकारी भिला बापू यांच्या मांडीवर अखेरचा श्वास घेतला. दरम्यान ताजुद्दीन महाराज यांनी मंगळवारी दुपारी त्यांचं मूळ गाव जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील बोधलापुरी या ठिकाणी आश्रमात अंत्यसंस्कार करण्यात आले. तर नुकतंच झालेल्या एका कीर्तनामध्ये प्रसिद्ध कीर्तनकार जयवंत महाराज बोधले यांनी वैकुंठवासी ह.भ.प. ताजुद्दीन महाराज शेख यांना श्रद्धांजली वाहिली आहे. भजन करता करता मरण यावे. जयवंत महाराज बोधले वैकुंठवासी ताजुद्दीन महाराज शेख यांच्याबद्दल काय म्हणत आहेत बघूया.
महत्व राहिलं नाही. तर शरीर देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ व्हावो. कित्येक उदाहरणे या
आपल्याला देता येतील. खरं तर त्या भजन करता करता जाणं याच्याकरता सुद्धा फार मोठी ताकद लागते. आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये कालची घटना आपण सगळेजण, काल परवाची घटना आपण सगळेजण पाहतो आहे,
पाहतो आहे, ऐकतो आहे. महान भगवत भक्त थोर कीर्तनकार ताजुद्दीन बाबांना कीर्तनामध्ये त्यांना मरण यावं ही कुठंतरी त्यांनी केलेली त्यांच्या आयुष्यातल्या सेवेचंच फळ आहे असं म्हणायला काय हरकत आहे. सेवेचंच फळ आहे ना. संप्रदायाची केलेली सेवा कोणत्या तरी रूपाने फलद्रूप होत असलेली आपल्याला दिसून येते. थोडासा पुढे मी घेतो. तन केले पुन्हा
केले धन केले तृणा समान. आणि जन या शब्दाचा अर्थ आहे ऐसा हा लौकिक कदा राखवेना. घरी गेल्यानंतर एवढा अभंग वाचला की शेवटचं चरण इथं लागू पडतं. तुका म्हणे आता ऐका वचन आणि तेजोनिया जन भक्ती करा. कसंही केलं तरी हे बोलणार आहेत, त्यामुळे त्यांच्याकरता न गुंतता याच्या पलीकडे पोहता तन धन जन या सगळ्यांना तृणा समान मानणारा जो आहे त्याला वैष्णव म्हणा. किती गोष्टी झाल्या? दोन. ज्याची देवावर माया आहे त्याला वैष्णव म्हणा. तन धन जन तृणा समान मानणारा आहे त्याला वैष्णव म्हणा. आता एक तिसरा महत्वाचा विचार सांगतो. पडता जड भारी नेमा नटळे निर्धारी. महाराजांनी तिसऱ्या चरणामध्ये तिसरा विचार फार छान सांगितलाय. पडता जड भारी नेमा नटळे निर्धारी या प्रमाणाचा अर्थ असा आहे, मरणासन्न अवस्था झाली तरी सुद्धा आपल्या नियमापासून बाजूला जो होत नाही त्याला वैष्णव म्हणा. विठ्ठल मरणासन्न अवस्था झाली तरी.
इनो बातों से इनो ध्यानों से मुझको लेना क्या, मैं तो दीवाना राम का दीवाना, मैं तो दीवाना राम का दीवाना. इनो बातों।